राष्ट्रवादी काँग्रेसचे विधान परिषदेचे दोन्ही उमेदवार राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे पहिल्या फेरीत 24 आणि 23 मतं घेऊन विजयी झाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल, प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे या तिन्ही नेत्यांच्या नियोजनामुळे आणि आमदारांनी जी एकजुटता दाखवली यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही उमेदवार पहिल्या फेरीत विजयी झाले आहेत आणि आमदार जितेंद्र आव्हाड व रोहित पवार यांचा बाष्पळ ढोल फुटला आहे. सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार फुटणार म्हणून त्यांना हॉटेलमध्ये ठेवलं आहे, अशा प्रकारचे आरोप हे दोन्ही नेते करत होते. सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार फुटणार म्हणून त्यांना हॉटेलमध्ये ठेवलं आहे, अशा प्रकारचे आरोप हे दोन्ही नेते करत होते. पण राष्ट्रवादी काँग्रेसला अपेक्षित कोट्यापेक्षा जास्त मते अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून राष्ट्रवादीच्याच नव्हे तर इतरही आमदारांनी दिल्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही उमेदवार पहिल्या फेरीत विजयी झाले आहेत, अशी प्रतिक्रिया प्रदेश प्रवक्ते व ठाणे पालघर समन्वयक ठाणे जिल्हा अध्यक्ष आनंद परांजपे यांनी दिली आहे.
दादा यांच्या नियोजनामुळे आज महाराष्ट्रात मागील 15 दिवसापासून आमदार आमच्या संपर्कात आणि किती आमदार कोणाला भेटीला हे चर्चा जी सुरू होती, तर आज हे सिद्ध झालं महाराष्ट्राच्या जनतेसमोर की आमदार कोणाच्या निष्ठेचे, कोणाबरोबर आहेत आणि कोणाच्या संपर्कात होते. ज्यांच्याकडे आमदारच शिल्लक राहिलेले नाही आणि जे शिल्लक हॉटेलमध्ये राहायला यायला तयार नाही, तर इतर लोक आमदार फुटणार म्हणून राहायला गेले.
भाई सामने.
ही जी चर्चा करत होते, आज या निवडणुकीचा निकाल आला. पहिला पसंतीची मतं 24 आणि 23, 24 आणि 23 घेतल्यानंतर ते सिद्ध होतं आमदार कोणाच्या बाजूने. तर जे लोक मोठ्या मोठ्या गप्पा मारत होते पवार आणि आव्हाड, तर त्यांनी बघावं का त्यांचे डायल कॉल होते का रिसिव्ड कॉल होते, त्यांनी तर तपासावं. डायल करायचे कॉल आणि नंतर पत्रकारांसमोर येऊन सांगतो का मी संपर्कात होतो. तर आज त्यांची त्यांना इज्जत, त्यांची लायकी कळालेली आहे, म्हणून दादाच्या नादीत कोणी लागू नये.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधान परिषदेसाठी उभे असलेले आमचे दोन्ही उमेदवार श्री राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे हे पहिल्या पसंतीची मतं घेऊन 24 आणि 23 मतं घेऊन विजयी झालेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, आमचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, कार्याध्यक्ष माननीय प्रफुल्लजी पटेल आणि प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब या तिन्ही नेत्यांच्या नियोजनामुळे आणि आमदारांनी जी एकजूट दाखवली यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन्ही उमेदवार पहिल्या फेरीमध्ये विजयी झाले आणि दोन लोकांचे ढोल फुटलेले आहेत, एक डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार. ढोल फुटला रे ढोल फुटला, दोघांचाही ढोल फुटला. सातत्याने राष्ट्रवादीचे आमदार फुटणार म्हणून हॉटेलमध्ये ठेवलं अशा प्रकारचे आरोप हे दोन्ही नेते करत होते, पण राष्ट्रवादीला अपेक्षित कोट्यापेक्षा जास्त मतं ही माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून केवळ राष्ट्रवादीच्या आमदारांनी नाही तर अधिक आमदारांनी मतं दिली आणि म्हणून दोन्ही उमेदवार आमचे विजयी झालेले आहेत. एकच वादा, एकच वादा.